कर्नाटक राज्य सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्प विरोधात बेळगाव जिल्हा भाजपतर्फे तीव्र निदर्शने करण्यात आली. भाजप नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी हाती फलक घेऊन राज्य सरकारच्या अर्थसंकल्पाचा जोरदार निषेध व्यक्त केला. राज्य सरकार हे भ्रष्टाचारी असून कंत्राटदाराचे छत्तीस हजार कोटी थकीत बिल अद्याप दिले गेले नाही. सरकार केवळ हमीभावाच्या नावाखाली चुकीचे धोरण राबवत आहे. परिणामी सरकारी अधिकारी व शेतकरी आत्महत्या करीत आहेत. याला जबाबदार राज्य सरकार असून सर्वसमावेशक बजेट सादर न करता केवळ अल्पसंख्याक समाजाच्या फायद्यासाठी अर्थसंकल्प सादर केला गेला आहे. या अर्थसंकल्पाने हिंदू समाज व बेळगावच्या नागरिकांना काहीही दिले गेले नाही, असा आरोप माजी बेळगाव ग्रामीण आमदार संजय पाटील यांनी व्यक्त केला.
गेली जवळजवळ दोन अडीच वर्ष कर्नाटकामध्ये अस्तित्वात असलेलं काँग्रेसचं सरकार, सिद्धरामय्या सिद्धरामय्याचं सरकार, अनेक भ्रष्टाचाराची मोठी लाईनच लागली होती. भ्रष्टाचार झाले, काही अधिकारी आत्महत्या केले. इथंच आता ही गाडी थांबली नाही. आता दिलेले बजेट हे ना कुठल्या शेतकऱ्यांच्यासाठी आहे, ना कुठल्या आपल्या विद्यार्थी वर्गासाठी आहे, ना महिला वर्गासाठी आहे, ना सामान्य गोरगरीब जनतेसाठी आहे. हे फक्त पाकिस्तान धार्जिण्या लोकांच्यासाठी असल्यासारखं बजेट सिद्धरामय्यांनी दिलेलं आहे. एका जातीवर प्रेम करण्यासाठी कर्नाटकातल्या इतर जातींना दुर्लक्ष करणारा पहिला धृतराष्ट्ररूपी मुख्यमंत्री जर कोण असेल तर तो सिद्धरामय्या आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची ख्याती ही मुख्यमंत्र्यांची असावी, सरकाराची असावी. सरकार कुठल्याही पक्षाचं असू दे, कर्नाटकमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास कसा होईल, प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला न्याय कसा मिळेल, प्रत्येक समाजाला कसं आपण प्रतिनिधित्व देता येईल याची काळजी करणारं सरकार असावं. पण हे सरकार एका जात विशिष्ट जातीवर प्रेम करणारं सरकार म्हणून कर्नाटकातल्या जनतेला विश्वास झालाय. म्हणून आम्ही सगळ्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर उतरून हे आंदोलन करतो बीजेपीचे कार्यकर्ते. आणि हे जागे झाले, शाणे झाले तर ठीक आहे, नाहीतर ह्याच्याहून मोठं आंदोलन होईल आणि जनता यांना लात मारून अधिकाराहून बाहेर काढेल अशी मला खात्री आहे.
राज्य सरकारवर दलित, शेतकरी आणि मागास समाजावर अन्याय करून हिंदू विरोधी काम हे सरकार करत आहे, असा घणाघाती टीका संजय जाधव यांनी व्यक्त केला.
आताच कर्नाटक सरकारनं जे बजेट आपल्यासमोर ठेवलेलं आहे, तसं बघितलं तर हे औरंगजेबाचं बजेट म्हणायला हरकत नाही. कर्नाटकातल्या मौलवींना सहा हजार रुपये त्यांनी मानधन द्यायचं त्यांनी घोषणा केलेली आहे.
आणि मुस्लिम युवतींसाठी, विद्यार्थ्यांसाठी पंधरा कॉलेजेस त्यांनी निर्माण करायचा निर्णय त्यांनी याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यांच्या स्मशान डेव्हलपमेंटसाठी जवळपास दीडशे कोटी रुपये त्यांनी अनुदान देऊन ते डेव्हलपमेंट करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. एवढंच नव्हे, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये त्यांनी I I T college स्थापन करायचं त्यांनी सुद्धा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि सर्व निर्णय हे हिंदू विरोधी असून मुस्लिमच्या फेवरमध्ये आहेत. तुष्टीकरणचं राजकारण हे सिद्धरामय्या सरकार करायला लागलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स पेड करणारे हिंदू आणि त्याचा उपभोग घेणारे मुसलमान आणि त्यांना अनुदान देऊन त्यांना खुश करणारे आपले कर्नाटकचे काँग्रेस सरकार, ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा पद्धतीनं जर त्यांनी तुष्टीकरण करत असेल, येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं जाईल आणि आमच्या टॅक्सचा पैसा, घामाचा पैसा आम्ही जे सरकारला देतो, राज्य सरकार चालवायला देतो, ते हे सरकार मुसलमानांच्या घशात घालत आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
शहरातील कित्तूर चन्नम्मा चौकात हे आंदोलन सुरुवात झाले. यामध्ये बैलगाडी, ट्रॅक्टरसह शेतकरी, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हे बजेट कर्नाटक सरकार काँग्रेस तुष्टीकरणाचे पोस्टर बॉय बनत आहे. कर्नाटकातील अल्पसंख्याक समुदाय म्हणजे फक्त मुस्लिमच आहेत का, असा प्रश्न यावेळी विचारण्यात आला. एस सी, एस टी आणि ओबीसीना, त्याचबरोबरच विद्यार्थी, शेतकरी, महिलांना या बजेटमधून काहीही दिले गेले नसल्याचा रोष यावेळी व्यक्त करण्यात आला.